एक मा की कॉर्पोरेट कंपन्याच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सोय लाग चाल लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही पैशातून सत्ता सत्तेतून पैसा याचं अर्थ आर्थिक मूल्यमापनाच्या गरिजातून लोकभावनेची किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे आणि म्हणून जनमानसातून नेता निवडण्याची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकिटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही सामान्य जनता व कार्यकर्ते दैनंदिन प्रश्नांना प्राधान्य व वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक वे हेवे दावे सूडभावना त्यामुळे राजकारणात घसरणारा स्तर याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे शेवटच्या मतदानाच्या भावना व विचारांचा मूल्य राहील किंवा नाही सामाजिक भावनांना किंमत असेल काही नाही ना नाही याची शंका वाटते सामान्य परिस्थितीत व लोकसेवेच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजकारणात यायला पाहिजे किंवा येऊ नये याचा विचार आता तरुणसुद्धा करायला लागलेले आहेत ला आणि म्हणून विधानसभा व लोकसभा ही सामान्य जनतेशी निगडीत असल्याने ही निवडणूक जनता हातात घेते परंतु त्या गावात सुभारी घेऊन काम केल्यासारखे वागतात त्यांच्यावर ते सगळं अवलंबून असते प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात आमचे कुटुंब अर्थात स्वर्गीय आपासाहेबांच्या काळापासून सुमारे सदुसष्ट वर्षापासून या पाचोरा मतदार मतदारसंघामध्ये सक्रिय आहे एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभेची निवडणूक आप आपण जर सोडली सदुसष्ट वर्षामध्ये एकही एक विधानसभा आमच्या कुटुंबियांच्या या मतदारसंघामध्ये झाली नाही काही हाडाचे जवळचे कार्यकर्ते सुद्धा पैसा आणि सुविधांना बळी पडून सार सोपतात तेव्हा विचारांची लढाई जवळजवळ संपल्यात जमा होत आहे असं आता वाटायला लागलेलं ला। आहे आणि म्हणून या कार्यकर्त्यासाठी आम्ही काही करतो त्यांच्या कामात येतो किंवा ज्या समूहासाठी गावासाठी युवासाठी सार्वजनिक कामात पुढाकार घेऊन ते तडीच नेतो त्या कामाचे उपकार सांगत बसायची सवय आमची नाही आम्ही काय करतो म्हणजे काही लोकांवर उपकार करतो असे नाही सार्वजनिक जीवनात आहोत निवडणुकीच्या राजकारणात आहोत याचाच अर्थ लोकांसाठी घडणे आमची जबाबदारी आहे या जबाबदारीतून मुक्त होण्याचा विचारही आम्हाला कधीच येला नाही जातीपातीचा विचार करता न करता अल्पसंख्याक समाजातील अनेक कार्यकर्त्यांना विविध संस्थांवर काम करण्याची संधी त्या काळामध्ये आप्पासाहेबांनी दिली आणि माझ्या काळामध्ये मी त्या ठिकाणी दिलेली आहे जयपराजयाची चिंता अजिबात न करता सर्वच लहान मोठ्या निवडणुकांचा आमचा सक्रिय सहभाग आतापर्यंत राहिलेला आहे आजपर्यंत व यापुढेही जनतेच्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने राहणार आहे जनतेने आमच्या पाठीशी राहून सहकार्य करावे हीच अपेक्षा आम्ही जनतेकडे या ठिकाणी करतो आहोत येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सप्टे ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ बसलेल्या आहेत आणि आमचे विरोधक काही गावांमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्मा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत मग त्या काही दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो महायुतीच्या काळामध्ये काही सत्ताधाऱ्यांशी आमचा संबंध आला आणि म्हणून त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विरोधी पक्ष लोकांकडून होतो आहे आणि त्या ठिकाणी आता विशेषतः बडगाव तालुक्यात असेल किंवा पाचोरा तालुक्यात असेल ग्रामीण भागात असेल असे सांगितले जाते की नगरपालिकेचं नेतृत्व हे आता भाऊ करणार आहेत आणि आम्ही विधानसभेला ते आम्हाला सहकार्य करतात अशी सहकार्याचं किंवा वेगळ्या बाकीच्या लोकांचंही काही वेगळं म्हणणं भरतं की आम्हाला काही लोकांनी आम्ही मी स्वतः काही शब्द दिलेला आहे असा कुठलाही शब्द राजकारणामध्ये देण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही आणि नगरपालिकेमध्ये गेली वीस वर्ष मी जवळपास एक्क्याण्णव बावून लोक असून तर दोन हजार अकरा बापर्यंत सतत वीस वर्ष त्या ठिकाणी काम केलं तेरा वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळाली काम करण्याची संधी मिळाली त्यातून सर्वांगीण विकास कसा पातळा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं जुने कार्यकर्ते असतील नवीन कार्यकर्ते असतील सगळ्यांशी संगणमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहो की ही निवडणूक आपण लढलीच पाहिजे या निर्णयावर आम्ही आलेलो आहोत ती कशी लढवायची हे मी मात्र बावीस ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेन परंतु विधानसभा निर्ण निवडणूक लढवायची हे आमचं जो जो निश्चित झालेला आहे आता मी पवार आदरणीय पवारसाहेब शरदचंद्रजी पवारसाहेबांबरोबर काम केलेलं आहे आजही मी त्यांच्या संपर्कात असतो भेटीघाटी होत असतात नंतर त्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले आदिदादांबरोबरच देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून त्याच्या पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती मग ते पवारसाहेब पवार पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील आता इथं मी बावीस आगस्टच्या आत त्या ठिकाणी सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर बावीस ऑगस्टला गीटाचा दावा माझा असेलच परंतु आता काय परिस्थिती आपण सगळे जाणून आहात तीन तीन पक्षांची आघाडी इकडे तीन पक्षांची महायुती असं चित्र संबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत आणि म्हणून आता हे सगळं होत असताना नेत्यांची चर्चा करून जर तशी परिस्थिती जर वेळ आली गीताची काही अडचणीत असेल तर निश्चितपणानं जो आपणचा वारसा आहे सादरणी आप्पासाहेब म्हणजे स्वर्गीय आप्पासाहेब अशी काही पंच्याण्णव साली अशीच अपक्ष निवडणूक लढली होती आणि ते जिंकलेही होते आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आता एक माझ्या मागे लावला आहे की आपण देखील यावेळेस एकदा अपक्ष या ठिकाणी उपक्ष उभं राहावं आणि या जनतेची आपली जी लाड जुळलेली आहे इतक्या वर्षाची ती चुकू देऊ नये जनसेवेचा वसा आम्ही अनेक वर्षापासून घेत आलो आमचं कुटुंबिक येत आलं आमचे बंधू सकाळी नानासाहेब असतील ते नगरसेवक म्हणून काम करतात कुटुंबातील काही सदस्य नगरसेवक म्हणून काम करतात दलित वाघ हे पंचायत समितीचे गटनेते होते साधारणतः जिथे जिथे आम्हाला संधी मिळाली असेल तिथे तिथे त्या माध्यमातून ता आम्ही या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ही जी काही कॉर्पोरेट कंपन्या ज्या काही मार्केटमध्ये आलेल्या आहेत यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जनतेचा प्रतिनिधी काही लोक स्वतःला शेतकरी पुत्र म्हणतात मी तर काही वेळाची शेती बघितली नाही कोण <laughs> शेती करतं परंतु आज खास तुम्हाला या ठिकाणी बोलवलं की माझी शेतीही या ठिकाणी बघून घ्या तर माझं घरही या ठिकाणी छोटंसं बघून घ्या गावातही छोटं घर आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने ती परंपरा आमची कृषीशी निगडत जोडलेली आहे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जाणून आहोत मग ते ज्वारीचा प्रश्न असेल कापसाचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या धान्यांना भाव मिळण्याचा संदर्भ असेल किंवा खतांच्या वाढलेल्या किमती असतील किंवा बियाण्याच्या समस्या असतील त्या ग्रामीण भागातल्या कल्च्यामधल्या शेतीच्या संबंधच्या सगळ्या समस्या आम्हाला त्या ठिकाणी जाणून आहेत शहरामधल्या सुद्धा मी अनेक वर्षी नगराध्यक्ष असल्याने त्या ठिकाणच्याही समस्या मला जाणून आहेत म्हणून पाचरा बळगाव मतदारसंघातून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसची आम्ही निवडणुकीची तयारी केलेली आहे म्हणून आपल्याला खास या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत ज्या काही उमेदवारांकडून विरोधी लोकांकडून अफवा किंवा काही समज देण्याचं काम करत आहेत आणि किंवा आमच्या लोकांमध्ये जी काही चर्चा चालू आहे की बघूलांना आहेत का नाही काही उपक्रम दिसत नाही परंतु मी सतत संपर्कात राहणार माणूस आहे काही लोक निवडणुकीच्या आधी वर्ष सहा महिने आधी तयारी करतात मी गेली दहा वर्षापासून या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आहे आणि विरोधी म्हणजे मतदारसंघामध्ये मी आमदार म्हणून दहा वर्षामध्ये सत्तेत नाही नगर किंवा नगरपालिकेमध्ये नगर मी स्वतः नगरसेवक ठेवत हो किंवा नगर देतं नाही परंतु मी कुठेही संपर्क कमी होऊ दिला नाही कोणाच्या ना सुखात असेल कोणाच्या दुःखात असेल सतत लोकांची नाळ जुळून ठेवणारा कार्यकर्ता मी या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की यावेळेस दहा वर्षाची भर लोक निश्चितपणानं जो काही थांबलो आहे त्याचं फळ मला या ठिकाणी देतील आशीर्वाद देतील आणि यावेळेस मला विधानसभेत पाठवतील अशी अपेक्षा तमाम जनतेकडून माता भगिनींकडून सगळ्यांकडून करतो That the new one, Jacy,